धर्मवीर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय जै भवानी जोरात जो झालेली आणि सर्वप्रथम प्रधान धर्मरक्षक स्वराज्य रक्षक भाऊ छत्रपती संभाजी महाराजांच्या शौ मी संधी मिळणार में करतो आणि नंतर बोला नंतर बोला आज शिंदे साहेबांचं उद्या सा त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महोदय बोला टाल धर्मवीर मी बोलतो बोलल्यानंतर बोला ना आज बसल्याशिवाय कशी संधी मिळेल मी बोलले तुम्ही खाली बसा तुम्हाला संधी मिळेल भास्कर जाधव मी बोललो की तुम्ही बोला जाधव साहेब तुम्हाला संधी मिळणार आहे देणार नाही मी कशी मिळेल संधी अरे सुनील मी बसल्यानंतर आधी माननीय मुख्यमंत्री बोलतो त्यांचं बोलणं झाल्यानंतर जाधव तुम्हाला संधी मिळेल तुम अध्यक्ष महाराज काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकराचं म्हणजे औरंगेब तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोला ना धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंगेबच गोडवे या ठिकाणी अबू आझमीने गायलं खरं म्हणजे अबू आझमीचा निषेध करायला पाहिजे आबू आजमीचा धिक्कार करतो आबू आजमी धिक्कार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून आबू आझमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळेस देखील हा वारंवार अबू अजबी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपलं प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही आहे देशद्रोही आणि म्हणून या देशद्रोहाचा देशद्रोहाला या सभाग्रामध्ये दे बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू राजमीयाला नाही आहे आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे नख काढले त्यांची अंगाची सालटी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंगाचं या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचा अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो देश धरम पर मिटने वाला, देश धरम पर वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम प्रतापी एकी शंभू राजा था एकोणसत्तर लढाया जिंकल्या लढाया अरे लाज वाटली पाहिजे आणि तुम्ही या ठिकाणी एकोणसत्तर लढाया दिल्या आणि या औरंगजेबने या औरंगजेबाने आपली मंदिर तोडली मंदिर तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचा बलात्कार झाले आणि असा हा माणूस हा औरंगजेब या औरंगजेबचं बापाला कैद केलं मुलाला मारून टाकलं